श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी सव्वीस डिसेंबरला आहे दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा आणि अन्नपूर्णा देवीची स्थापना जर तुमच्याकडे नसेल तर अन्नपूर्णा देवीची स्थापनासुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला करू शकता. आणि मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंतीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी माता पार्वतीला लाल कुंकू म्हणजेच लाल जे कुंकू असतं तर ते नक्की आवर्जून अर्पण करावं. याने आपल्या जीवनातील जे काही दोष असतात तर ते दूर होत असतात. दत्त जयंती दत्त जयंती हा जो दिवस असतो तर तो खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरामध्ये दत्त जयंती ही विशेषतः करून साजरी केली जाते. आणि दत्तगुरूंना जर सर्वात प्रिय काय आहे तर ते प्राणी मात्रांची सेवा. कुत्रे, गाय यांची सेवा जो करत असतो तर त्याच्यावरती दत्तगुरूंची विशेष सेवा किंवा विशेष कृपा होत असते. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की गायला अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल आणि दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्याच दिवशी दत्त जयंतीचा जो उत्सव असतो तर तो साजरा केला जातो. तुम्ही जर गुरुचरित्राचे पारायण घरामध्ये करत नसाल तर फक्त गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय जरी तुम्ही घरामध्ये पठण केला तरीही संपूर्ण गुरुचरित्राचं पठण केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. हा जे हे जे दोन अध्याय आहेत तर ते गुरुचरित्रातील मेनुमणी मानला जातो. तर त्यामुळे तुम्ही हे दोन अध्याय आवर्जून आवर्जून वाचावे. दत्तगुरू जे आहेत तर ते अत्रिय ऋषी आणि माता अनुसया यांचे पुत्र मानले जातात. दत्त जे आहे तर ते भगवान विष्णूंचे सहावा अवतार मानला जातो. भगवान विष्णूंचा जरी हा सहावा अवतार असला तरीही ते त्रिलोक म्हणजेच ते जे त्रिमूर्ती आहेत ब्रह्मा, विष्णू आणि शिव तर यांचे हे त्रिमूर्तीचे अवतार मानले जातात. दत्तगुरूंच्या हातामध्ये कमंडूल जे आहे तर ते ब्रह्माचं चिन्ह आपल्याला दर्शवतं. त्यानंतर त्रिशूल आणि जे डमरू आहे तर ते भगवान शिवशंकरांचं प्रतीक आपल्याला दर्शवतं. शंख आणि जे सु सुदर्शन चक्र आहे तर ते विष्णूचं प्रतीक आपल्याला दर्शवतं. तर अशा प्रक प्रकारे दत्तगुरूंचं संपूर्ण वर्ण वर्णन असतं. दत्तात्रय दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि आत्रेय म्हणजे अत्रिय ऋषींचा मुलगा म्हणून त्यांना दत्तात्रय असं म्हटलं जातं आणि अनुसया मातेचे ते पुत्र आहेत. तर दत्त जयंतीच्या दिवशी गायीची किंवा प्राणीमात्राची सेवा करणं विशेष महत्त्वाचं आहे. या दिवशी आपल्याला कुत्र्याला सुद्धा काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत, त्याच्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. आता गाईला काय खाऊ घालायचं आहे ते बघूया. यासाठी तुम्हाला जास्त काहीही करायची गरज नाही आहे, तुम्ही फक्त गायला एक फळ खाऊ घालायचं आहे. तर केळीचं जे फळ असतं, केळ जे असतं, तर ते फळ तुम्ही गायला खाऊ घालू शकता. आता केळी नसेल तर जे कोणतं फळ तुमच्याकडे असेल तर ते फळ तुम्हाला गायला खाऊ घालायचं आहे. काय करायचं आहे, थोडंसं पाणी हळदी कुंकू घेऊन तुमच्या आजूबाजूला कुठे जर गाय असेल तर तिथे जायचं आहे, गायला हळदी कुंकू व्हायचं आहे, गायच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला हे जे केळ किंवा कोणतं जे फळ तुम्ही घेऊन गेलेलं आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर गाईला स्पर्श करून तुम्हाला सांगायचे आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणत म्हणत तुम्हाला जर गाई प्रदक्षिणा मारून देत असेल तर तुम्ही आवर्जून तिथे एक तीन पाच सात अकरा प्रदक्षिणा मारू शकतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती, आपल्या जीवनातील सर्व दोष, वाईट बाधा जर आपल्याला दूर करायचे असतील तर हा उपाय करून बघा. या उपायाचा नक्की आपल्याला फायदा होतो. घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होतं, घरातील दोष, अडचणी, विघ्नसुद्धा दूर होतात आणि दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होते. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे. हा उपाय जर केला तर नक्की मार्गशीर्ष पौर्णिमेचा फळ आपल्याला प्राप्त होईल, दत्त जयंतीचं सुद्धा फळ आपल्याला प्राप्त होईल आणि जे काही दोष, अडचणी, विघ्न आपल्या अवतीभोवती येत आहेत तर ते विघ्न, दोष, अडचणी सुद्धा नष्ट होतील. तर हा उपाय करा, नक्की फायदा होईल. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून त्यांची सुद्धा मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा व्हिडिओ शेअर करा. नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, कारण गायीची सेवा करणं हे आपल्या हिंदू धर्माचं खूप मोठं कर्तव्य आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांची जागा असते, तेहतीस कोटी देवी देवतांचे स्थान हे गायीमध्ये असते. तर त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी विशेषतः करून गायीच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे, करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.